बोल्या आता मला जाऊन द्यायचं का नाही तुम्हाला? बरे हां, दोघं बी रस्त्यावरच बसलेत. जाऊ का? हां, नाही, काय करायचं याचं? दररोज आहेच याचं काय नाही काय. ब्राउनी तुझं पण आहे का आता? त्याचं मग कमी होतं, तुझं पण आलं आता चालू झालं.
ब्राउनी गार्डन मध्ये फिरून आल्यापासून जास्त त्याला.
खालून जाऊन आल्यापासून तुला जास्त म- सवय लागली आता.
हं, आधी फक्त बबड्या एकटाच जायचा.
अहो पाटील, पाय पा पाऊस आहे बाहेर. हां, उघड मग दरवाजा, धर उघड उघड, तूच उघड तर. नाही उघडत मग शिक ना तू.
नाही.
मला मागच्या वेळेस तर बोलला होता मी शिकतो. उघडायचा दरवाजावर आहे, उघड की आता.
गेली बघी बसायला तिथे, तिला दुसरीकडे जागाच नाही.
हम्म
ब्राउनी जय बाप्पाच्या पुढे बसायची असते रे.
ब्राउनी हुशार आहे बघ, तिला एवढं कळतं. आपण कालवा नाही केला, ओरडलं नाही, काय नाही, तरी तरी आपल्याला घेऊन जाणारच आहे. ते हुशार आहे. आपण ये ये ब्राउनी काय पू देवपूजा करते?
का बाहेर जायचं?
हां, देवपूजा कर. बाप्पाच्या पाया पड, पड पाया, पाया पड, पड पाया,
नाही, बाहेर जायचं.
पड ना पाया, दर्शन घे. तिला पण बाहेरच जायचंय. ए बाब्या ऐक ना, तुला ना संध्याकाळी आल्यावर घेऊन जातो मी. आता मला उशीर झालाय पिल्या. हा उशीर झालाय मला, आजच्या दिवस जाऊ दे, असं नको करू. हा हे घे रे माझी सॅक घे, चल जाऊ दे मला.
अयो,
ह्याच्या नादी लागल्यावर मला उशीर होईल. नाही
काय काय ठेवलं होतं का?
जायचंच आहे का बाबड्या? होय रे, हम्म जायचंच आहे बाब्या. चल आता, चल मग बस खांद्यावर, चल चल पटकन. हा बस, चल चल, बस बस बस, हा बस बस. देवा, चल ब्राउनी चल. हा चल, तुला पण चल बाबा. कसं नाही, अवघड परिस्थिती आहे सारे. कुठे मावशी आल्या का? मावशी.